नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्य मंत्रिमंडळ बैठकीतील 11 धडाकेबाज निर्णय. उद्यापासून सर्वांना खुशखबर. 5 सप्टेंबर गुरुवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाची बैठक गुरुवारी 5 सप्टेंबर रोजी म्हणजेच आज पार पडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत एकूण 11 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. यामध्ये पुणे छत्रपती संभाजीनगर सध्याच्या राष्ट्रीय महामार्गाची सुधारणा करणार, अमरावती जिल्ह्यात नवीन मत्स्य विज्ञान महाविद्यालयासाठी जागा देणार, अंगणवाडी केंद्रांना सौर ऊर्जा संच देणार अशा निर्णयांचा समावेश आहे. तर बघा, राज्य मंत्रिमंडळ बैठकीतील पुढील महत्त्वाचे निर्णय. तर बघा, राज्य मंत्रिमंडळ बैठकीतील पहिला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, पुणे छत्रपती संभाजीनगर सध्याच्या राष्ट्रीय महामार्गाची सुधारणा करणार. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, अमरावती जिल्ह्यात नवीन मत्स्य विज्ञान महाविद्यालयासाठी जागा देणार. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, शेवगाव तालुक्यातील सरकारी सूतगिरणीस अर्थसहाय्य. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचे निकष सुधारले, विहिरी शेततळे वीज जोडणीसाठी भरीव अनुदान. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, अंगणवाडी केंद्रांना सौर ऊर्जा संच देणार, 36,000पेक्षा जास्त केंद्रे प्रकाशमान होणार. त्यानंतर बघा, औद्योगिक कामगार न्यायालयातल्या न्यायिक अधिकाऱ्यांना सुधारित भत्ते. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, थकबाकी देणाऱ्या कुक्कुटपालन संस्थांना दंडनीय व्याजाची रक्कम माफ. त्यानंतर बघा, धारूर तालुक्यातील सुकळी गावाचे विशेष भाग म्हणून पुनर्वसन करणार. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, काटोल आर्वी येथे वरिष्ठ दिवाणी न्यायाधीश न्यायालय, पैठण गंगापूर येथे जिल्हा अतिरिक्त न्यायालय. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, हिंगोली स्वतंत्र न्यायिक जिल्हा.